लाडक्या बहिणींच्या 2100 रुपयावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, कारण की राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकी झाल्यानंतर काय बोलतात हे जाणून घेणं खूप खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे नक्की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग सुरू करूया.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाही.
देवेंद्र फडणवीसानंतर एकनाथ शिंदे काय म्हणाले ते जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांनीच महत्त्वाची घोषणा केलेली होती की आम्ही जे आहे, जर का तुम्ही आम्हाला संख्याबळ दिलं तर आम्ही 1500चे 2100 रुपये करू. मग या 2100 रुपयावर एकनाथ शिंदे नेमके काय बोलले ते जाणून घेऊया. पहिलं तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ladki bahin yojna जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली ladki bahin yojna जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
त्यामुळे या दोन्ही नेत्यांनी आपापल्या परीने बहिणींची समजूत काढलेली आहेत. फक्त जे काही 2100 रुपये आहेत ते आपल्याला अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतरच बघायला भेटतील. आता अर्थसंकल्प केव्हा मांडतात तर फेब्रुवारी महिन्यामध्ये मांडतात. त्यामुळे आपल्याला डिसेंबर नंतर जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये सुरुवातीला जसे 1500-1500 रुपये मिळत होते त्याच पद्धतीने मिळत असणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेखा आहे. बाकी म्हणाल 2100 रुपये तर जसं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्यानंतर अर्थसंकल्प मांडला जाईल, बजेटमध्ये 47,000 कोटी रुपयांमध्ये वाढ करण्यात येईल, त्यावेळेस तुम्हालाही जे काही 1500 रुपये आहेत त्याची 2100 रुपये करण्यात येईल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
ladki bahin yojna जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली ladki bahin yojna जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.